शाळेपर्यंतचा प्रवास झाला, पण 9वीमध्ये एक रियालिटी शो आला आणि ज्याच्यामध्ये तू पार्टिसिपेट झाली.
I won the show.
You won the show आणि ॲक्सिडेंट.
हा जो स्कार आहे ज्याच्याबद्दल बरेच मेसेजेस येत असतात की हे काय झालंय तुम्हाला नेमकं, तर हा त्या ॲक्सिडेंटचा स्कार आहे. मी आणि आई जात होतो फ्रॉम पुणे टू सातारा आणि मध्ये वाळुंज नावाचं गाव आहे, तर तिथे 150च्या स्पीडला गाडी डिवायडरला धडकली.
हो.
टायर बस झाला होता आणि काटा 150ला अडकला, त्यामुळे कळलं की 150ला धडकली. तर मी आडवी झोपल्यामुळे जेव्हा गाडी धडकली तर मी खाली पडले मधल्या पोर्शनमध्ये, जिथे असा बंप असतो तो माझ्या पोटात लागला आणि it got me some internal bleeding happening. तर माझी स्प्लिन कट झाली होती आणि अशी झोपलेलं, सो ह्या हातावर पडले, त्यामुळे हा हात फ्रॅक्चर झाला, माझा कुबा फ्रॅक्चर झाला, तो डिसलोकेट झाला. सो बाहेरनं असं दिसत होतं की हे दुखतंय आणि ते फ्रॅक्चर दिसतंय आणि बाकी I was looking fine. त्यामुळे सगळं लक्ष आईकडे होतं, कारण ती खूप क्रिटिकल होती, प्रचंड, ती अडकली होती गाडीमध्ये.
हो. हो.
I remember की रस्त्यावरती मी झोपलेले, माझे डोळे उघडत नव्हते, पण मला खूप लोकं जमले तसं फील होत होतं. आणि दे से की I was crying की माझ्या आईला वाचवा, माझ्या आईला वाचवा. आणि त्यांनी मला नंबर विचारला की नंबर सांगशील का, तर मी त्या अवस्थेत घरचा नंबर सांगितला आणि तो नेमका आजी आजोबांनी फोन उचलला. त्यांची अवस्था खराब झाली, मग सगळ्यांना कळलं, everybody came to the hospital.
अरे बाप!
आणि बराच काळ असं झालं की मी म्हणत होते पोटात दुखतंय, पोटात दुखतंय. तर डॉक्टर म्हणले आपण एकदा सोनोग्राफी करून घेऊया काय, आणि तेव्हा कळलं की मी जास्त क्रिटिकल आहे, कारण माझं HB had gone down to 3 का 4 झालं होतं आणि जर ते डिटेक्ट झालं नसतं तर मी तशीच झोपेत संपले असते.
Oh my God!
I will be very thankful to the doctor ज्यांनी त्यावेळेस कॉल घेतला, डॉक्टर जाधव सांगलीचे, की ते म्हणले ऑपरेट करूया नको, तर ते म्हणले she is too young आणि he did not operate. He said की नाही करायचं ऑपरेशन ह्याच्यावरती, आणि I was saved. Thankfully माझ्या बॉडीने पण रिकव्हरीला साथ दिली आणि otherwise we would not <laughs> be having this conversation.
Thank you doctor Jadhav. आणि ह्याच्यामुळे इथून पुढे परत कोणी प्रियदर्शनीला विचारलं हा मार्क आहे, तर माझ्यासाठी हा रीबर्थ मार्क आहे.
<laughs> येस.